महाराष्ट्रातल्या संत परंपरेतील संतांपैकी एक थोर संत म्हणजे शेगाव निवासी श्री गजानन महाराज. गजानन महाराजांची मंदिरं महाराष्ट्रासोबतच देशभरात बऱ्याच ठिकाणी आहेत. बदलापुरातल्या कान्होर गावातही हिरवळीने नटलेल्या नैसर्गिक वातावरणात श्री गजानन महाराजांचं मंदिर आहे. नमस्कार, मी Dinesh Navle. या व्हिडिओमध्ये निसर्गाने नटलेल्या परिसरातलं श्री गजानन महाराजांचं मंदिर पाहणार आहोत. सोबतच या मंदिराविषयीची माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच महिन्यांनी मी बदलापुरातला एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि हा व्हिडिओ असणार आहे बदलापूरपासून साधारण सात किलोमीटर अंतरावर असलेलं गजानन महाराजांचं एक सुंदर मंदिर. त्या मंदिराला आम्ही भेट देणार आहोत आणि बदलापूर गावापासून थोडं पुढे आल्यानंतर कान्होर गाव लागतो, त्या कान्होर गावातच हे मंदिर आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण गजानन महाराजांचं मंदिर पाहणार आहोत, त्या मंदिराचा इतिहास जाणून घेणार आहोत आणि त्यासंबंधीची थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही मध्ये स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि चला तर आपण आता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, विकेशची वाट बघत मी थांबलेलो, तर आपले विकेश भाऊ आलेले आहेत. अरे नवीन चष्मा <laughs>
मग वारा जातो ना.
चष्मा चष्मा आहे की गॉगल आहे
चष्मा नाही रे, वारा लागतो.
वाऱ्यासाठी? बरं ठीक आहे, चल निघूया का आता.
बदलापूर स्थानक पश्चिमेहून रिक्षाने सुद्धा तिथे जाऊ शकतो. उल्हास नदीवरचा पूल पार करून आल्यावर बदलापूर गावच्या वेशीवरचं नव्याने उभारण्यात आलेलं शिवस्मारक लागलं. तिथून पुढे चिंतामणी चौक पार करून बदलापूर गावातून बाहेर पडू लागलो. सरळ रस्ता मुळगावला जातो, आम्ही उजवीकडे वळालो. नुकतीच पावसाला सुरुवात झाल्याने वातावरण हिरवगार व प्रसन्न झालंय.
तर मित्रांनो, बदलापूरची हीच खासियत आहे. आत्ता जस्ट आम्ही बदलापूरपासून बाहेर आलो, म्हणजे दोन मिनटं पण नाही झाले. एक छोटंसं गाव पार करून आम्ही या छोट्याशा रस्त्याला आलेलो आहोत आणि खूप शांत वातावरण आहे, पक्ष्यांचे आवाज मस्त कानी पडतायत. म्हणजे बदलापूरला राहायचं हे खरं तर सुख आहे. तुम्ही पाहू शकता, मी हवं तर एक दोन मिनटं थांबतो, आवाज ऐकू शकता तुम्ही पक्ष्यांचे आणि इकडचा निसर्ग तुम्ही पाहू शकता. खरं तर हेच एक कारण आहे की बदलापूरला राहायला खूप छान वाटतं. इकडून आपण पाहू शकतो हे बदलापूर गावातली वस्ती, मागे तो ताहुलीचा डोंगर आणि तिकडून आपण आलो आणि या रस्त्याला आलेलो आहोत. आणि इकडून थोडं पुढे गेल्यानंतर ते मंदिर आहे आपल्याला, गजानन महाराजांचं मंदिर लागणार आहे. पण इकडे थांबायचा मोह मला आवरला नाही, कारण की खूप सारे पक्ष्यांचे आवाज घुमतायत कानी. आणि हा जो फलक दिसतोय तुम्हाला, हे वनपर्यटन केंद्र आहे. इकडून एक म्हणजे पुढून एक रस्ता जात होतो त्या तिकडे जाण्यासाठी. हेच हे हे मुख्य प्रवेशद्वार नाही आहे. आपण जिकडून वळालो ना तिकडून एक दोन मिनिटावरती त्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे वनपर्यटनचं. त्या ठिकाणी खूप छान असे दोन उंच मनोरे आहेत आणि उंच मनोऱ्यावरून आहे ना संपूर्ण बदलापूरचा परिसर दिसतो. त्याच्यावरती मी मागे एक व्हिडिओ केलेला, तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर वर आय बटनवर मी त्याची लिंक देत आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही अवश्य पहा. आणि आता आपण इकडून निघूया त्या मंदिराच्या दिशेने.
तिथे थोडं थांबून आता पुन्हा गर्द झाडांमधून वाट काढत पुढच्या प्रवासाला निघालो. पुढे आल्यावर उजवीकडचा रस्ता बदलापूर गावातून येतो, जो की इथे येण्याचा शॉर्टकट आहे. कान्होर गाव छोट्याशा टेकडीवर वसलेलं आहे. वळाल्यावर उजवीकडे दोन मिनिटांनी भारत अभियांत्रिकी महाविद्यालय लागलं, जे की इथे येण्याचं मुख्य लँडमार्क. त्यासमोरच गजानन महाराजांचं मंदिर आहे. सरळ रस्ता कान्होर गावात जातो.
तर मित्रांनो, बदलापूरपासून आपण मागच्या रस्त्याने आलेलो आहोत आणि इकडे कसं यायचं हे मी तुम्हाला ऑलरेडी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आणि त्याच्या बाजूला बरोबर तुम्ही माझ्या मागे पाहू शकता भारत अभियांत्रिकी महाविद्यालय आहे. त्याच्या बरोबर समोर आपण या मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. इकडे या मंदिराचा मुख्य फलक आहे आणि इकडून एक दोन मिनिटावरती आपल्याला ते मंदिर लागणार आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि मुख्य मंदिरात दर्शन घेऊया.
रस्त्यावरूनच गजानन महाराजांच्या मंदिराचा कळस दिसला व डावीकडच्या डोंगरावर मुळगावचं खंडोबा मंदिर दिसतंय. रस्त्याच्या कडेला मंदिराचा नामफलक आहे. पुढे छोटंसं प्रवेशद्वार दिसलं. तिकडून आता मंदिरात जायला निघालो. परिसरात एका ठिकाणी गाडी पार्क केली.
तर मित्रांनो, आता आपण या मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. मंदिर परिसरात आपण आलेलो आहोत. खूप छान आणि निसर्गरम्य वातावरणात हा परिसर वसलेला आहे. इकडून तुम्ही पाहू शकता हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारामधून आपण आतमध्ये प्रवेश करूया आणि गजानन महाराजांचं दर्शन घेऊया आणि इकडची थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
मंदिराबाहेर एक फलक लावलाय. त्या फलकावर महाराजांनी बालरूपात असताना शेगावमध्ये प्रथम दर्शन दिलेलं त्या क्षणाचं छायाचित्र लावलंय. मंदिर व त्यासमोरचा परिसर ऊन वारा पावसापासूनच्या संरक्षणासाठी पत्र्याच्या शेडने झाकलाय. पाच पायऱ्या चढून मुख्य मंदिरात प्रवेश करता येतं. मंदिराबाहेरच्या भिंतीवर देवस्थानाचा नामफलक बसवलाय. तिथून आता मुख्य मंदिरात दर्शनासाठी निघालो. प्रवेश केल्यावर लांबवर पसरलेला प्रशस्त सभामंडप लागला. प्रवेश केल्यानंतर सुरुवातीला कासव आहे. प्रवेश करताच भिंतींवर गजानन महाराजांच्या जीवनाशी निगडीत काही लीला चित्र व माहिती स्वरूपात एकत्र फलकावर लावलेत. तिकडून मग मुख्य गाभाऱ्यात दर्शनासाठी निघालो. पुढे आल्यावर एका बाजूला गजानन महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घडलं. महाराजांच्या प्रसन्न मूर्तीचं मी दर्शन घेतलं. तिथून आता मुख्य गाभाऱ्यात दर्शन करायला निघालो. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर सुरुवातीला मधोमध एक आसन आहे. त्यावर महाराजांच्या संगमरवरी पादुकांचं पूजन केलंय. मी त्या पादुकांचं दर्शन घेतलं.
उजव्या बाजूला खाली नंदी व शिवपिंड आहे. मुख्य गाभाऱ्यात मधोमध गजानन महाराजांच्या मूर्तीचं दर्शन झालं. महाराजांच्या मूर्तीवर शाल घातलीये. डोक्यावरचा मुकुट मूर्तीची शोभा आणखी वाढवतोय. आखीव रेखीव डोळ्यांनी मूर्तीत एक वेगळंच तेज निर्माण केलंय. बाजूला समईमध्ये दिवाबत्ती केलीये. गाभाऱ्यात एका पाटावर गणपती बाप्पा, गजानन महाराज व इतर देवी देवतांच्या छोट्याशा मूर्त्या आहेत. त्यामागे भगवान परशुरामांचा फोटो लावलाय. गाभाऱ्याला सगळीकडे कृत्रिम फुलांनी सजवलंय. मागे प्रभू श्रीराम, सीता, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न व हनुमानांचं चित्र रेखाटलंय. सकाळच्या प्रसन्न वातावरणात गुरुजींनी महाराजांची पूजा व आरती केली.
जय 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 मंगलमूर्ती दर्शन मन कामना पूर्ती जय जय जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय.
जय.
समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय.
तिथून आता डाव्या बाजूने गाभाऱ्याला प्रदक्षिणा घालायला निघालो. दर्शन करून या मंदिराविषयीची थोडक्यात माहिती मी जाणून घेतली.
तुमचं आपल्या चॅनलवर खूप स्वागत आहे. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आणि तुम्ही इकडे काय सेवा करता?
नमस्कार, मी पप्पू पांडे, गजानन महाराज मंदिर व्यवस्थापक.
या मंदिराची स्थापना कोणी केली आणि ती स्थापना कधी झाली?
या मंदिरासाठी विठ्ठल शेठ गणपतराव यांनी जागा दान दिली. त्या जागे दान दिलेल्या जागेवर श्रीपाद जनार्दन कुलकर्णी यांनी या मंदिराची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीस साली केली.
या मंदिरात कुठले कुठले उत्सव साजरे केले जातात?
या मंदिरात गुरुपौर्णिमा एक साजरी होते आणि प्रकट दिन तीन दिवसाचा जोरात साजरा होतो कार्यक्रम. कीर्तन, भजन आणि महाप्रसाद असतो. या जाण्या येण्या जाण्यासाठी लोकांना, भाविकांना गजानन महाराज मंदिर तू ब- बदलापूर स्टेशनपासून मोफत बस सेवा असते आपली.
अच्छा.
झुणका भाकरीचा प्रसाद, शिरा आणि महाप्रसाद असतो तीन दिवस.
अच्छा, आणि मग तुम्ही आता उल्लेख केलात की बदलापूर स्टेशन पासून इकडे यायला मोफत बसेस उपलब्ध होतात.
बस.
मग त्याची लोकां जर लोकांना त्यावेळेला प्रकट दिनाच्या वेळेला यायचं असेल तर त्याची माहिती कधी मिळेल?
हम्म. हम्म. माहिती ब- आठ दिवस आधी आम्ही क- कळवतो पत्राद्वारे.
अच्छा.
हम्म, पत्रक छापतो, त्यात टाकतो आणि बसवर पण बोर्ड, नावाचा बोर्ड असतो, मोफत बस सेवा गजानन महाराज मंदिर म्हणून.
आणि अ, ती जी ब- बस असते ती दिवसभर सुरू असते की त्याचा काही ठराविक टायमिंग?
दिवसभर सकाळी सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सुरू असते. आणि ऑटो रिक्षा पण असतात यायला जायला, शेअर रिक्षा, ऑटो रिक्षा आहेत.
आणि शेअरिंग ऑटो रिक्षा किती घेतात?
वीस रुपये सीट प्रमाणे.
अच्छा, आणि आपल्याला समजा तुम्ही आता बसचा उल्लेख केलात, मग बदलापूरला बदलापूर स्टेशनला बस कुठे लागते?
हं. Bus depot, S T bus depot आहे ना बदलापूरला, हां, तिथून सुटतात बस.
एस टी बस डेपोला लागते. अच्छा, हे मंदिर म्हणजे हे मंदिर दिवसभरात कधी उघडं असतं?
हं. सकाळ दर्शनासाठी सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत, संध्याकाळी चार ते रात्री आठ वाजेपर्यंत. दर गुरुवारी मंदिर संपूर्ण दिवस उघडं असते.
ओके,
दर गुरुवारी झुणका भाकरीचा प्रसाद असतो भक्तांसाठी.
अच्छा, मग तो संध्याकाळी असतो की सकाळी असतो?
हं. पूर्ण दिवस असतो, सकाळी दहा ते संध्याकाळी आठ पर्यंत.
पूर्ण दिवसभर असतो. ओके, तर मंडळी खूप छान माहिती आपल्याला काकांनी दिली आणि जर तुम्हाला सुद्धा इकडे दर्शनाला यायचं असेल तर तुम्ही सुद्धा इकडे दर्शन घेऊ शकता.
हं.
खूप आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप छान आहे. तर काका खूप छान माहिती तुम्ही दिली.
इथे एक मोकळी जागा आहे. कुणाचे मंगल कार्य असतील तर ती वापरता येते. जर कुणाला आर्थिक अडचणी असतील तर ते आपले लग्न कार्य, बारसं, साखरपुडा इत्यादी छोटे मोठे कार्यक्रम अगदी अल्प दरात इथे करू शकतात. तुम्हाला जर हवं असेल तर या फलकावर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. तिथून बाजूला जेवण बनवायची व बसून जेवायची जागा आहे. पत्र्यांमुळे कळस दिसून येत नव्हता, परंतु मागून मंदिराचा कळस व मागचा भाग स्पष्ट दिसतोय. मंदिराच्या आजूबाजूला हिरवगार रान पसरलंय. पक्ष्यांचा आवाज कानी घुमतोय. खूप शांत व प्रसन्न वातावरणाची अनुभूती मला इथे येते. मंदिराच्या मागे आलो. इथून समोरच्या डोंगरावरचं मुळगावचं खंडोबा मंदिर अगदी स्पष्ट दिसतंय. या खंडोबा मंदिरावर मी मागेच एक सविस्तर व्हिडिओ बनवलाय, त्याची लिंक I बटनवर व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बदलापुरातल्या कान्होर गावातलं श्री गजानन महाराजांचं मंदिर पाहिलं, त्या मंदिराविषयीची माहिती जाणून घेतली आणि इकडचा परिसरसुद्धा पाहिला. इकडचा परिसर खूप छान आहे, निसर्गाने असा बहरलेला परिसर आहे. आता नुकतीच पावसाला सुरुवात झाली असल्याने थोडंफार इकडे हिरवळीचं वातावरण आपल्याला मिळतंय आणि बदलापुरात आपल्याला आता खूप सारे असे निसर्गरम्य ठिकाणं करायचे आहेत. तर याची सुरुवात आता या व्हिडिओपासून झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर फेसबुकवर पाहत असाल तर माझ्या पेजला नक्की लाईक करा. चला तर मग भेटू आता पुन्हा एकदा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
पुढच्या व्हिडिओमध्ये बदलापुरातलं एक हिडन लोकेशन मी दाखवणार आहे. तिथे नैसर्गिकरित्या तयार झालेली गुहा, धबधबा, तिथपर्यंत पोचायची जंगलातून, ओढे नाल्यातूनची वाट मी तुम्हाला दाखवणार आहे.